अयोध्येत बांधण्यात येत असलेल्या भव्य राम मंदिरात प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मंदिराच्या उभारणीनं नव्या वर्षाची उत्साहवर्धक सुरुवात होणार असून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं महाराष्ट्राची देखील वेगानं प्रगतीकडे वाटचाल होत राहील, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील नागरिकांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या शुभेच्छा संदेशात मुख्यमंत्री म्हणतात की नव्या वर्षाची सुरुवात प्रभू श्री रामचंद्राच्या जयघोषात होत आहे, याचा खूप आनंद आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून अयोध्येत भव्य राम मंदिर उभारलं जात आहे. कोट्यावधी भारतीयांचं स्वप्न पूर्ण होत आहे. नव्या वर्षाची ही सुरुवात निश्चितच खूप उत्साहवर्धक आहे. नव्या वर्षात महाराष्ट्राच्या अनेक मोठ्या प्रकल्पांची सुरुवात होत आहे. हे प्रकल्प आयकॉनिक असणार आहेत. MTHL, coastal road, metro, Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गासारखे प्रकल्प सुरू होतील आणि राज्याची वाटचाल वेगानं 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेकडे होऊ लागेल असा विश्वास मला वाटतो. आपण सगळे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आपापल्या परीनं प्रयत्न करतोय. आपल्याला माहिती आहे की महायुती सरकारनं राज्यात दुर्बल, कष्टकरी, कामगार, शेतकरी, महिला यांना डोळ्यासमोर ठेवून अनेक निर्णय घेतले आहेत. एकीकडे उद्योग, पायाभूत सुविधा वाढवताना सामाजिक न्यायाचे निर्णय घेऊन महाराष्ट्राला देशात एका उंचीवर नेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. महाराष्ट्राकडे गुंतवणूकदार, उद्योगपतींचा ओढा दिवसागणिक वाढतो आहे. नुकतेच आपण परकीय गुंतवणुकीत परत एकदा देशात पहिल्या क्रमांकावर आलो आहोत. मुख्यमंत्री म्हणतात की शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा जागतिक दर्जाच्या करणं यासाठी देखील आपण एक मोठे विजन ठेवले आहे. ही सगळी वाटचाल एकट्यानं नाही तर आपल्या सर्वांच्या सहभाग आणि योगदानानं होणार आहे. विकासासाठी आपण नव्या संकल्पना सुचवा. आपले विचार नवा महाराष्ट्र घडवण्यासाठी निश्चितपणे उपयुक्त ठरतील.